नमस्कार मंडळी, चला तर आज आपण बनवणार आहोत करेला भुजिया. कारलं म्हटलं की सर्वांचंच तोंड वाकडं होते आणि कारलं खाणे हे तब्येतीसाठी फारच फायदेशीर आहे. कारल्याचा गुणधर्म कडू असतो म्हणून बरेच जणांना कारलं आवडत नाही, पण अशा पद्धतीने जर कारल्याची भाजी भुजिया केले तर ती मुलं मोठे सर्वच जण खातील आवडीने. कारले तीन घेतलेले आहे मी, त्याचे बारीक काप केलेले आहे, चिऱ्या करायच्या बारीक आणि त्याच्या बिया हाताने काढून घ्यायच्या आहे. कटोऱ्यामध्ये तिन्ही कारले का घेतलेले आहे, त्यामध्ये एक चम्मच मीठ टाकून त्याला चार घंटे तसेच ठेवून द्यायचं आहे. चार घंट्यानंतर गरम पाण्याने स्वच्छ हाता स्वच्छ पिळून पिळून घ्यायचं आणि हे पहा, पिळून घेतल्यानंतर त्यामध्ये दोन चम्मच बेसन पीठ टाकलेलं आहे, एक चम्मच तांदळाचं पीठ टाकून घेतलेलं आणि एक चम्मच मीठ. हे पहा, घोळत आहे मी तांदळाच्या पिठातनी आणि आता मसाले टाकत आहे. एक चम्मच मीठ, धणे पावडर, तिखट आणि थोडी हळद टाकून घ्यायची आहे आणि हाताने त्याला सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आणि कढई गॅसवर ठेवलेली आहे. एक एक कारलं त्या तेलामध्ये टाकून द्यायचं आणि क्रिस्पी असं तळून घ्यायचं आहे. तळल्याबरोबर ते असं कुरकुरीत राहते कारलं, खायला पण कडू लागत नाही आणि सर्वांनाच आवडते. तुम्ही पण असा करेला भुजिया करून पहा आणि आस्वाद घ्या पदार्थाचा.